नमस्कार मित्रांनो, एक छोटासा मिनी ब्लॉग बनवतोय खूप दिवसांनी, नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे. तर आम्ही पावसामध्ये काही नारळाची लागवड केली होती, तर काही त्यामध्ये मेले, कारण आमची कंपाऊंड होतं ना, तर ते तिथे म्हशी वगैरे घुसून सर्व आमची माडं वगैरे खाऊन बिवून ते मरून गेले. त्यानंतर नव्याने लागवड करतोय. तर हे बघा, इथे तस्वीर आहे परत, आणि हे माड आहेत, 9 माड मेलेले, तर 9 खड्डे केले आणि परत आता ते लागवड करायचे. असे परत खड्डे मारलेत मित्रांनो, 1 फुटाचे, 1 बाय 1चे, आणि त्याला थोडं, त्या खड्ड्याला थोडं जाळलं आहे, म्हणजे भाजलं, आणि त्यानंतर मग ते लागवड करायचे आपण. तर मित्रांनो, आपण इथे नारळ लागवड केली आहे. तर काही आपल्याकडे छोटे छोटे पण आहेत प्रजाती. हे बघा, इथे आहेत. आता हा एक नवीन लावला, हा एक, ते बाकीचे जुने आहेत बघा तिकडे. तर 19 लागवड झाली आहे, तर आता त्याला परत शिपणं असणार. खूप मेहनत असते याच्या मागे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.